प्रत्येकाच्या मनात आपल्या गावाविषयी एखादी सुंदर आठवण असतेच. तशीच माझी एक आठवण आहे. गावी माझं मोठं घर आहे आणि त्याहून मोठं घरामागे परसदार आहे. घर तसं जुनं, पडकं, तरीही लाडकं आहे. परसात हाकेच्या अंतरावर दोन विहिरी आहेत. या दोन्ही विहिरींच्या मध्ये एक मोठं तुळशी Vrundavan आहे. आता मोठं म्हणजे मी पाचवीत असताना किती उंच असेन तेवढं. वृंदावनाच्या डाव्या विहिरीजवळ एक विलायती चिंचेचं, एक म्हाताऱ्या औदुंबराचं आणि भरपूर झेंडू शेवंतीची झाडं आहेत. तर उजव्या हाताच्या विहिरीजवळ चार मेहंदीची, एक जांभळाचं आणि एक आंब्याचं झाड आहे. बाकी सगळ्या परसात मधुमालतीच्या वेली लग्न घरात केलेल्या सजावटीसारख्याच. या तुळशी वृंदावनाच्या देवळीत दिवा ठेवून अभ्यास करण्यात मला फार मौज वाटायची. मी कितीतरी वेळ माझं बालपण तिथं नुसतंच बसून घालवलंय. खरं तर ती एकच अशी जागा होती जी मला फार शांत करायची. सकाळी शाळेत जाताना वेण्या घालण्यासाठी आजी त्याच कट्ट्यावर बसून, अगं ए कार्टे लवकर ये, शाळेत जायला उशीर होतोय, असा आवाज द्यायची. मी तशी भातुकली कधीच खेळले नाही, पण पत्त्यांचा बंगला याच कट्ट्यावर बांधलाय. मधुमालतीच्या फुलांचे दागिने करून त्याच तुळशीला घातलेत. इतकंच काय, मेहंदीचा पाला रगडून रगडून हातावर ठिपके काढायला सुद्धा याच तुळशीच्या काड्या वापरल्यात. इथंच पाढे म्हटलेत, गाणी म्हटलीत, प्रश्नोत्तरं सुद्धा इथंच पाठ केलीत. एकूण काय, माझं अवघं बालपण या तुळशीभोवती कृष्णासारखं बांधलं गेलंय. असं म्हणतात की दिवसभर आपण ज्या गोष्टी पाहतो, ज्याचा विचार करतो, जिथं असतो ते स्वप्नात देखील दिसतं. किंवा मग अगदी उलट, हा, ज्या गोष्टींची आपल्याला खूप आठवण येते ना, ती गोष्ट मग आपल्याला स्वप्नात दिसते. मग मलाही तेव्हा सगळी स्वप्न इथलीच पडायची. तिथं गोंडपाटावर पडलेली माझी पुस्तकं, तो तुळशीकट्टा, एकीकडे पत्ते, एकीकडे मधुमालतीची फुलं आणि मध्ये चेहऱ्यावर शून्य भाव आणून दप्तरात काहीतरी शोधणारी मी. हे स्वप्न बरीच वर्ष मला सारखं सारखं पडायचं. पण यात ना अजून एक खास स्वप्न होतं, ते मला जागेपणीही भासत राहायचं. म्हणजे साधारणतः संध्याकाळी मी तिथं जाऊन बसले ना की घरातून जेवणाची हाक आल्याशिवाय मी काही घरात जायचे नाही. त्यामुळे परसातला तो अंधार, तो दिवा माझे फार प्रिय जिवलग झाले होते. त्यामुळे ना स्वप्नात कायम एक छान आकृती तिथे मला दिसायची.
तशी तिची भीती मला कधीच वाटली नाही, कारण त्या जागेचं पावित्र्य तितकं निरामय होतं. मी तिच्याशी आनंदाने बोलायचे, तीही माझ्याशी आनंदाने बोलायची. त्या स्वप्नातल्या आकृतीसोबत घालवलेला वेळ हा बालपणातला आणि आत्ताच्याही स्वप्नातला सर्वोत्तम काळ आहे माझ्यासाठी. आता इथं देवदानव, श्रद्धा, अंधश्रद्धा वगैरे असलं मी काही म्हणणार नाही, कारण ते माझं निरंतर चालत आलेलं स्वप्न आहे. ती आकृती ना आजही मला स्वप्नात दिसते, माझ्याशी बोलते. त्यामुळे या सगळ्यावरचा विश्वास अजून दृढ आणि त्या तलम आठवणी जशाच्या तशा भासतात. खरं सांगायचं तर मला हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ नये असं खूप मनापासून वाटतं. नाहीतर मग त्या दोन विहिरींच्या मध्ये गोणपाटावर फुलांच्या अंगठ्या घालून बसलेलं माझं बालपण आणि त्यामागे असलेलं माझ्या उंचीचं वृंदावन मला कधीच दिसणार नाही.